नमस्कार, Pratibha Khabale's Kitchenमध्ये तुमचे स्वागत आहे. मी आज दाखवणार आहे वर्षभरासाठी चिंच कशी साठवून ठेवायची आहे ते. अशा प्रकारे आपल्या चिंचा जेव्हा सुकतात, म्हणजे फेब्रुवारीनंतर या चिंचा अशा सुकलेल्या असतात, तर त्या झाडाच्या काढून आणायच्या आणि त्यानंतर त्याचे टरफालं काढायचे आहेत. सर्व टरफाले काढायची, त्यानंतर साईडच्या ज्या शिरा आहेत त्या पण काढायच्या. तर काही चिंचामध्ये अशी कीड लागलेली असते, त्यामुळे व्यवस्थित सर्व चिंचा निवडूनच आपल्याला साठवायचे आहेत. एक एक चिंच अशी फोडायची असते. तर हे बघा, इथे पण खूप खराब झालेली आहे चिंच. तुम्ही चोपण्याच्या सहाय्याने जर सगळ्या चिंचा एकत्र चोपल्या तर तुम्हाला खराब आणि चांगल्या मिक्स होतील, म्हणून अशा पद्धतीने तुम्ही एक एक अशी व्यवस्थित निवडून घ्यायची आहे. त्याची टरफले आणि शिरा काढून घ्यायच्या सर्व चिंचांच्या आणि त्यानंतर आपल्याला त्याचे चिंचोके काढायचे आहेत. जर आपण चिंचोके त्या चिंचाच्या आतमध्ये तसेच ठेवले तर जास्त दिवस साठत नाहीत आणि चिंचा आपल्या खराब होतात, किडे लागतात, त्यामुळे चिंचोका बाहेर काढावाच लागतो. ह्या जर चिंचा तुम्ही साठवून ठेवल्या तर वर्षभरासाठी तुम्हाला वेगवेगळ्या रेसिपीमध्ये त्याचा उपयोग करता येतो. सांबर डाळमध्ये टाकतो किंवा आपण त्याची चटणी बनवतो, त्याचं गोड पाणीसुद्धा आपण बनवत असतो. तर त्यासाठी या चिंचांचा चांगला उपयोग होतो. तर सर्व चिंचा मी अशा निवडून घेतलेल्या आहेत, त्याच्या शिरा काढलेल्या आहेत. आता आपण त्याच्या बिया काढायच्या आहेत, त्यासाठी मी इथे विळती घेतलेली आहे आणि विळीच्या सहाय्याने अशा पद्धतीने आपल्याला सर्व चिंचा चिंचोके काढून घ्यायचे आहे. त्याच्यामधून झटपट होतात अशा पद्धतीने केलं तर. उन्हाळा सुरू झाला की माणसांचे आंब्याचे लोणचे, करवंदाचे लोणचे, चिंचा साठवायच्या, उन्हाळी पदार्थ बनवायचे, म्हणजे आपल्याला वर्षभरासाठी त्याचा चांगला उपयोग होतो.
इथे मी सर्व चिंचा व्यवस्थित साफ करून घेतल्या, चिंच वगैरे काढलेली आहे. तर आपल्या एवढ्या चिंचा साफ करून झालेल्या आहेत. इथे मी मोठं मीठ घेतलेलं आहे, तुम्ही बारीक असेल तर घेऊ शकता. शक्यतो हेच मीठ आपल्याला चिंचेसाठी वापरायचं आहे. इथे मोठी प्लेट घेतलेली आहे, त्याच्यामध्ये साफ केलेल्या चिंचा ठेवायच्या. त्यानंतर त्याच्यावरती थोडं थोडं मीठ टाकायचं आहे, अगदी जास्त नाही, थोडं चिमूटभर मीठ टाकायचं, असा गोळा करायचा आणि लाडू वळतो अशा पद्धतीने आपल्याला हे गोळे वळून घ्यायचे आहेत लाडवाप्रमाणे. एकदम जास्त घट्ट नाही, हलक्या हातानेच आपल्याला हे लाडू बनवून घ्यायचे आहेत. तुम्हाला जर असंच आवडत असेल तर तुम्ही डायरेक्टली जसं आपण कैरीला तिखट मीठ लावून खातो, तुम्ही डायरेक्ट असं मीठ लावलेली चिंच खाऊ शकता. खायला खूप छान लागते. वरण, सांबर याच्यामध्ये चिंच टाकली ना खूप छान चव येते. आजकाल बाजारामध्ये अशा प्रकारच्या साठवलेल्या चिंचा मिळतात, पण जर तुमच्या घरी चिंचा असतील तर तुम्ही अशा पद्धतीने साठवू शकता. ते मी सर्व गोळे बनवून घेणार आहे. प्रत्येकाची साठवून ठेवायची पद्धत वेगळी असते. आमच्याकडे अशा पद्धतीने आम्ही गोळे बनवून वर्षभरासाठी ठेवत असतो. तर या पद्धतीने मीठ लावून जर तुम्ही चिंचा साठवून ठेवल्या तर खूप दिवस टिकतात. काचेच्या बरणीमध्ये याला आपल्याला ठेवायचं आहे. तर हा व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.